Hi hello, welcome to my channel Ranu's Creation and ॲडव्हेंचर्समध्ये. तर आज आपण आलोत आपल्या परत परसबागेत. आपण लास्ट व्हिडिओमध्ये जसं बघितलं होतं, आपण वेलांना सपोर्ट दिला होता. तर हे बघा, आजचा जो व्ह्यू आहे तो असा दिसतोय. आपण वेलांना सपोर्ट दिला होता, आता त्यांना सवय झाली की आपल्याला असंच पुढे वाढायचं आहे. सो त्यांनी स्वतःचा तो जो पाथ आहे तो घेतला आहे. हे बघा, काही वेली अजून बाहेर निघत आहेत. हे बघा, अजून आपल्या इथे थोडंसं काम बाकी आहे. इथून पुन्हा आपण एक दोरी टाकून इथे सपोर्ट देणार आहोत. आणि हे बघा, वाव, सुरुवात तर खूप मस्त झालेली आहे. आणि अजून एक गोष्ट, ही चवळीची शेंग बघा किती मोठी झाली आहे. अरे वा, म्हणजे आपण जे पण आपल्या वेलांसाठी करतोय ते त्यांना खूप फायद्याचं ठरतंय. आणि बघा, आपल्याला फळ पण मिळायला स्टार्ट झाले आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. <clears throat> Wow, म्हणजे आपण बघू शकतो, मला सगळीकडे फक्त चवळीच्या शेंगा दिसत आहेत. हे बघा, आणि भरपूर फुलं देखील आलेत. <clears throat> Wow, अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला. हे बघा, ॲक्च्युली मला आईने सांगितलंय की लहान फळं जे असतात किंवा फुलं असतात त्यांना हात लावू नये, कदाचित त्यांची वाढ जी आहे ते थांबू शकते, खुंटते, असं तिचं म्हणणं आहे. सो मी तुम्हाला लांबूनच दाखवते. आता हा काय प्रकार आहे, मला वाटत होतं की हा दोडका आहे, पण मलाही माहिती नाही. पण लहानपणी बघा ते असंच दिसत होतं. असू शकतो दोडकाही असू शकतो, न्यू जनरेशन कदाचित हा जेनजी पण असू शकतो. <laughs> हे बघा, आपल्या कारल्याच्या वेलाला पण सपोर्ट द्यायचा आहे. त्यानंतर आज आपण ही जी वांग्याची रोप आहेत त्यांना आपण शिफ्ट करून घेणार आहोत दुसऱ्या बॅगमध्ये. म्हणजे ह्या या रोपांची पण वाढ होणार आणि त्यांना लवकरच वांगे येतील. आपण लास्ट वीकमध्ये बघितलं होतं, एक दोनच फुलं होते. आता इथे बऱ्यापैकी चांगली फुलं आली आहेत आणि वांगी पण लागलीत त्याला. आणि आपण ह्या बॅगेतले रोपांचं बघितलं होतं की त्यांना काही कीड लागलेली होती, तर आपण ती पानं जी आहे ती रिमूव्ह केलेली आहेत, त्यामुळे दुसऱ्या झाडांना, रोपांना आणि वेलांना त्यांची लागवण होणार नाही. आणि हे बघा इथे स्टार्ट झालंय. हे छोटे छोटे जे डॉट्स दिसत आहेत ते नवीन ह्या रोपाला ची वाढ होते. आता हे नेक्स्ट वीकमध्ये याला अजून पालवी येणार आणि ती बऱ्यापैकी मस्त होऊन जाणार. तर आजचं आपलं काम आहे, आपण या बॅगमध्ये आऊची पानं आहेत, कंद जी आहेत ती इथे शिफ्ट करून घेणार आहोत. हे बघा इथे मी सुरण लावलेलं होतं, इथे ऑलरेडी एक आऊचं झाड आहे आणि इथे एक सुरण देखील आहे, तर आपण ते काढून घेणार आहोत आणि इथे ती आऊची जी कंद आहेत ती लावणार आहोत. टॅन टॅन, हे बघा इथे ही फुलं आलेली आहेत. आणि आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपलं कढीपत्त्याचं जे झाड आहे त्याला एकदम छोटे छोटे पानं होते, त्याची वाढ बऱ्यापैकी झालेली. हे बघा, ये सब खत का कमाल है बाबू, खत और पाणी. तसं बघितलं तर आपण बाहेरचे जास्त पेस्टिसाईड वगैरे काही टाकत नाही, आपण फक्त शेणखत वगैरेच यूज करतो. कारण काय ना, आपण घरी हे सगळ्यांची ला लागवड करतो म्हणजे आपल्याला नॅचरल हवं आहे, पेस्टिसाइड्स वगैरे किंवा हायब्रिड गोष्टी नको आहेत. तोच उद्देश आहे आणि जी आवड आहे ती आपण पूर्ण करून घेतोय. आता इथे एक पान मला सुकलेलं दिसतंय, कदाचित कुणीतरी इथे काहीतरी केलेलं असावं. ॲक्च्युली कसं आहे, बिल्डिंगच्या टेरेसवर आपण लावलेलं आहे, जागा नसल्यामुळे तर इथे कुणाचाही वावर आहे, कुणी येऊन हात लावू शकतो. पण मला असं वाटतं की नाही कुणी असं करायला पाहिजे, कारण जी गोष्ट चांगली दिसते ती चांगलीच राहू द्या, नॅचरल आहे ती नॅचरलच आहे, बरोबर की नाही. हा व्ह्यू दाखवते मी तुम्हाला फ्रॉम my terrace. थोडंसं बिल्डिंगचं जंगल आहे, पण तुम्ही जर बघितलं तर सगळीकडे डोंगर डोंगर तुम्हाला दिसतील. पटकन आपण हे आपलं काम करून टाकूया, तुम्हाला मी दाखवते. आता ही एक बॅग आहे, हिची मी तुम्हाला बॅग बनवून दाखवणार आहे. याच्यातच आपण ती वांग्याची जी रोप आहे ती शिफ्ट करणार आहोत. तर ही आपण बॅग घेतलेली आहे.
त्याची खालची जी बाजू असते ती अशी पकडून ती टाय करून घ्यायची. आता मी ते मांजाचा उपयोग करून घेते. हे बघा, असं टाय करून घेतलं आपण, नंतर तिला असं गोल करायचं आणि तिला असं आपण जर उलटा करून घेतला की अशी गोल टोपलीसारखी बॅग रेडी होते. हे बघा, झाली. आता आपण त्याच्यात माती भरू आणि रोप याच्यात शिफ्ट करून घेऊया. असे आपण तीन चार ऑलरेडी बनवून घेतलेले आहेत. जशी आपल्याला अशी गोणी किंवा पिशवी मिळते, आपण त्याचा उपयोग याच प्रकारे करून घेतो. तर आपण हा असा मोठा ड्रम, याच्यात खूप सारी माती आपण साचून घेतलेली होती. तर पावसाचं काही पाणी गेलेलं आहे, आपण माती त्याच्यात शिफ्ट करूया आणि ती जी रोप आहेत आपण ते इकडे आपण शिफ्ट करून घेऊ. अजून एक गोष्ट, आता हे जे मिरचीचं रोप आहे ह्याची वाढ थांबलेली आहे, तर मला असं वाटतं हे काढून टाकूया आणि याच्यातही आपण ते वांग्याचं जे रोप आहे ते लावूया. कदाचित ह्याची वाढ होऊ शकते, पण वाटत नाही मला याची वाढ होईल, कारण हे याला झाले ते एक दीड वर्ष झाले त्या रोपाला. तर आपण ते काढून टाकूया किंवा दुसरीकडे बघूया शिफ्ट करता येतं का. हे बघा, याच्यात आपण पुदिन्याचं पण रोप लावलेलं आहे. आपण कालच त्याची काही पानं आपण वापरण्यासाठी कट करून घेतलेली आहे. याच्यात मला असं वाटतं याच्यात पाणी थोडंसं आपण निचरू दिलं पाहिजे ना. आपण थोड्या वेळाने याच्यात ते वांगाचं रोप जे आहे ते लावूया. आणि कसं थोडंसं ऊन पण आहे, सो मी असं विचार करते की थोड्या वेळाने आपण आहे ना ते जे रोप थोड्या वेळाने आता शिफ्ट करूया. हे बघा, आपण रोप इथे शिफ्ट करून घेतली आहे. तर आता आपण ह्यांना मस्तपैकी अशी माती टाकून थोडंसं आपल्याला हे सावलीत ठेवावं लागणार आहे, कारण आता बऱ्यापैकी ऊन आहे. कारण कसं असतं, रोपांचं जर शिफ्टिंग आपण उन्हात केलं तर त्यांना शॉक लागतो आणि त्यामुळे ते थोडंसं कोमेजून जातात. तर आता आपण थोडंसं असं त्यांना ऑक्सिजन मिळेल, ओलावा मिळेल म्हणून ओली माती टाकली आहे. आता त्यांना प्रॉपर आपण जरा सावली देऊया. आता हे बघा, आपण रोप शिफ्ट करून घेतलेली आहे आणि हे मी सावलीतही ठेवलं, पण मला असं वाटतं की आता आपण थोडंसं सावली पडल्यावर बाकीचे जे आपण हे आळूचे जे कंद आहेत ते शिफ्ट करणार आहोत, कारण ही जी माती जी आहे जरा कडक झालेली आहे, त्यामुळे तो कंद तुटू शकतात. तर मी आता यांना थोडं थोडं पाणी ॲड करून घेते आणि संध्याकाळी आपण ते थोडंसं शिफ्ट करून घेऊ. आपण झाडां वेलांना पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण संध्याकाळी <clears throat> हे आळूची पानं जी आहेत ते इथे आपण शिफ्ट करून घेणार आहोत. ठीक आहे, सो भेटूया थोड्या वेळाने. तर आपण याच्यातून जे आळूचे कंद जे आहेत ते रात्री काढून घेतलेले आहेत आणि <clears throat> ते आपण असे ड्रममध्ये ठेवलेले आहेत, <clears throat> कारण आपल्याला जिथे ते शिफ्ट करायची होती ती जमीन जरा कडक होती जागा. रात्री पाणी घातल्यामुळे आता ते सेल झालं आहे. आपण इथे आळूचे कंद <clears throat> shift करून घेऊ. तर यामध्ये आपण आधी सुरणचं झाड लावलेलं होतं, तर हे बघा त्याच्यात एक सुरणचा कंद आहे, तो आपण काढून घेणार आहोत. तो हळूच असा काढायचा म्हणजे वाव, एक से बडे दो. हे बघा, हे एक छोटंसं आणि हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे. ॲक्च्युली कदाचित जागा नसल्यामुळे हे प्रॉपर नाही झालेलं आहे, पण याची जर व्यवस्थित वाढ झाली असती तर हेच किलो, दोन किलो, तीन, चार, पाच किलोपर्यंत ते वाढतं, म्हणजे चांगली भुसभुशीत वगैरे जागा असेल तर. हे बघा, आपण ही जागा व्यवस्थित भुसभुशीत करून घेतलेली आहे आणि याच्यात आपण अळूचे कंद लावून घेणार आहोत. खणता खणता आपल्याला ना इथे अजून खाली सुरण मे बी लागलेले. वाव, थोडंसं ते डॅमेज झालं आपल्यामुळे, ते आपल्याला हळूच काढावं लागणार आहे. तसं बघितलं तर सुरण म्हणजे माझा जीव की प्राण. सिरियसली हे एवढं मोठं आहे ते. आता हे तुम्हाला कितपत दिसतंय माहिती नाही, पण माझ्या अपेक्षापेक्षा बाहेर आहे. हे बघा, एवढी मोठी साईज आहे याची. याचं जे झाड आहे ते खूप लवकर गेलं. सो मला वाटलं की जागाच्या कमतरतेमुळे ते झालेलं नसावं, पण I am shocked. एवढी मोठी साईज आहे. साईड साईडला त्याचे छोटे छोटे <clears throat> कंद आलेले आहेत. सो I am happy. म्हणजे हे सुरण म्हणजे माझा खरंच जीव की प्राण आहे. तर हे मला व्यवस्थित काढून घ्यावं लागेल, ते तुटू नये. ऑलरेडी थोडंसं आपल्याकडून ते डॅमेज झालेलं आहे. तर चला मी तुम्हाला ना हे काढून दाखवते व्यवस्थित. हे बघा, इथून असं पूर्ण एवढं मोठं आहे ते. हे बघा, एवढी मोठी साईज. वन मोर सरप्राईज, इथे अजून एक छोटंसं आहे. Wow, I am really shock. वाह, काय साईज आहे. आणि हे गावठी सुरण आहे. आज तो दिन ही बन गया. हे बघा, वन टू थ्री फोर. आता इथेच आपण, बरं झालं आपण खोलपर्यंत जरा डिगिंग केली, अदरवाईज मला वाटलं होतं की ते एकच तेवढंसं सुरण निघालं आहे. तर याच्यात आपण ते अळूचे जे कंद आहेत ते लावून घेऊया. हे बघा, आपल्या अळूच्या कंदांची शिफ्टिंग झालेली आहे. अशा प्रकारे आपण ह्या बॅगमध्ये शिफ्ट करून घेतलेलं आहे. साधारण एक दहा एक झाडं असतील याच्यात कंद. तर आपण मस्त थोडंसं त्याला पाणी घालूया. लवकरच होप आहे की लवकरच आपल्याला मस्त हे चवळीचे पानं मोठे होऊन वड्या खायला मिळतील. आता हे जे सुरण निघालंय ते आपण <clears throat> wash करून घेणार आहोत. आता आपण इथे खत आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. तर छोटासा एक व्ह्यू घेऊया आपल्या परसबागेचा. तर आता हे असं दिसतंय <clears throat> आपलं हे चवळीचे जे <clears throat> वाल आहे इथे काम बाकी आपलं. <clears throat> तर आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्याआधी मी तुम्हाला आपण काढलेलं सुरण दाखवते. तर आपण जे सुरण हार्वेस्टिंग करून घेतलेलं आहे हे बघा.
हम्म. बारीक
हो, आता एवढी मोठी मस्त साईज आपल्याला निघाली आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये याची रेसिपी पण बघूया.
हम्म.
आपल्या जास्वंदाच्या रोपाला इथे मस्तपैकी जास्वंदाचं फूल आलं आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.